रामटेक, जिल्हा नागपूर या मतदारसंघातील लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. येथे शिंदे सेनाचे आशिष जयस्वाल आणि उद्धव सेनेचे विशाल बरबटे या मूळ शिवसेनेच्या दोन गटामध्ये अतिशय अटीतटीची अशी लढत होत आहे. आता येथे 2019मध्ये काय घडलं तर त्या संदर्भामधली एक थोडक्यात माहिती अशी. 2019च्या निवडणुकीमध्ये आशिष जयस्वाल हे अपक्ष म्हणून उभे राहिले होते. त्यांना कोणताही पक्ष नव्हता आणि त्यांनी 67,419 मतं मिळवून रामटेकमध्ये विजय मिळवला. त्यानंतर श्री त्यांच्या विरोधामध्ये डी मल्लिकार्जुन रेड्डी हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांना 43,006 इतकी मतं मिळाली होती. म्हणजे 2019मध्ये असा प्रकार झाला होता आणि आशिष जयस्वाल हे अपक्ष म्हणून निवडून आलेले होते. आता ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये या रामटेक मतदारसंघात 17 उमेदवार रिंगणात आहेत. त्यापैकी काँग्रेसचे बंडखोर माजी मंत्री राजेश मुळक, त्यानंतर चंद्रपाल चौकसे आणि सचिन किरपान या तीन अपक्ष हे जे आहेत हे अतिशय महत्त्वाचे अपक्ष लोक आहेत आणि हे नेते गावागावात जाऊन आपली मोर्चेबांधणी करतात. त्यामुळं रामटेकचा गड हा हे महायुतीचे म्हणजे शिंदे सेनेचे आशिष जयस्वाल आणि महाविकास आघाडीचे विशाल बरबटे यांना निश्चितच अवघड अशी ही निवडणूक जाणार आहे. कारण यंदा फक्त महायुती आणि महाविकास आघाडी हे जरी दोन पक्ष मुख्य असले तर जे घटक पक्ष जे आहेत त्यांनी फार मोठं आव्हान यांच्यासमोर उभं केलेलं आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये एकनाथ शिंदे हे देवलापार या दुर्गम भागात एक लाडकी बहीण योजनेच्या मध्ये आणखी वाढ करू असं त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. आणि तसंच महिलांना, आदिवासी महिलांना सांगितलं की तुम्ही आशिष जयस्वाल यांना जास्तीत जास्त मतं द्या आणि त्यांना निवडून द्या. त्याबरोबर इथं उद्धव सेनेचे जे पहिले विदर्भाचे संपर्क प्रमुख होते भास्कर जाधव यांनी पारशिवनी येथं महाविकास आघाडीचे जे विशाल बरबटे होते त्यांच्यासाठी सभा घेतली आणि काँग्रेसचे सुनील केदार यांच्यावरच तोफ टाकली. त्यामुळे रामटेकमध्ये महाविकास आघाडीत आणखी एक मिठाचा खडा पडला. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून ही निवडणूक महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये अतिशय अटीतटीची आणि अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक या नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. आता या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये कुणबी, तेली, बौद्ध, आदिवासी, ढिबर, लोधी समाजाची अनेक संख्या आहे आणि मोठमोठ्या संख्या असलेले हे जनसमुदाय या मतदारसंघात आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये जे ग्रामीण भागातील जे मतं असतील ते त्यांच्यावरच कोण विजयी होईल त्याची एक भिस्त असणार आहे. त्यानंतर या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जे श्यामकुमार बर्वे निवडून गेले, त्यांना 4668 मताची आघाडी होती आणि या मतदारसंघातील मुस्लिम मतदारांची संख्या देखील खूप लक्षणीय अशी होती आणि ही आघाडी मिळण्याच्या कारी त्यांना रामटेक, कऱ्हाण आणि पारशिवनी या प्रमुख शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात काँग्रेसला मतदारांनी अधिक कौल दिला होता. आता यावेळेस विशाल बरबटे यांना काँग्रेसची साथ मिळणार किंवा काय हे काय सांगता येणं शक्य नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच महाविकास आघाडीत आणि महायुतीमध्ये जे एक धुसफूस होती की आम्हालाच हे मिळावं, उमेदवारी मिळावी, असे उद्धव सेनेचे काही लोक होते आणि शिंदे सेनेचे काही लोक होते. त्यामुळं ते त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं ते नाराज झालेले आहेत आणि ती नाराजी अद्यापही कायम आहेत. आणि या रामटेक मतदारसंघात लाडकी बहीण योजना आणि बांधकाम कामगार योजना, तर या योजनेचे लाभार्थी जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं महायुतीचे जे जयस्वाल आहेत शिंदे सेनेचे, ती त्यांच्याकडं जमेची बाजू आहे. पण ऐनवेळेस या मतदारसंघामधील जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते अद्यापही सुटलेले नाही. ते महत्त्वाचे प्रश्न म्हणजे एक शहरामधील वाहतूक कोंडी, रस्ते, पाणी पुरवठा वगैरे जे महत्त्वाचं. त्यानंतर कऱ्हाण, रामटेक आणि पारशिवनी हे शहरं जे आहेत येथे गटार व्यवस्था, त्यानंतर रस्ता रुंदीकरण किंवा <clears throat> एकंदरीत आपण म्हणू की या लोकांनी जे अतिक्रमण केले आहेत ते तशाच पद्धतीचे आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये एक रोजगाराचा प्रश्न अद्यापही तसाच आहे. त्यानंतर रस्त्याचा प्रश्न तसाच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये रस्ते चांगले नाही. गावागावात पाणी पुरवठा करण्याचा जो भाग आहे तोही तसाच आहे. म्हणजे अद्यापर्यंत तो प्रश्न सुटलेला नाही. प्रत्येक वेळेस आमदार खासदार येतात, निवडून येतात, जातात आणि आपापले घरं भरतात किंवा बंगले बांधतात आणि दिल्ली मुंबई दिल्ली मुंबईच्या वाऱ्या करतात आणि मतदारांना भेटत नाही. अशी एक परिस्थिती कायमस्वरूपी प्रत्येक मतदारसंघामध्ये, जवळजवळ अनेक मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती आहे की निवडणुकीपुरते येतात, गावोगाव फिरतात, मतं मागतात आणि त्यानंतर मात्र भेटणं त्यांना मुश्किल होऊन जातं. म्हणजे वेगळा प्रकार ते करत असतात. तर यावेळेस देखील या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, त्यानंतर एक गावागावातले पण प्रश्न, गावातील खेडेगावातील लोकांचे जे प्रश्न महत्त्वाचे आहेत ते सोडवण्यासाठी जर काही काम केलेलं असलं आमदाराने तर त्याचाही फायदा या निवडणुकीत त्यांना होऊ शकतो. अन्यथा या सर्व मतदारसंघामध्ये आता एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येक चेकपोस्टवर, प्रत्येक नाक्यावर काही कोटीच्या एक गाड्या अडवतात कारमध्ये, टेम्पोमध्ये किंवा इतर कशामध्ये पण हे पैसेच पैसे सापडतात वाटण्यासाठी नेलेले. काही ठिकाणी दिवाळी गिफ्ट सापडले, काही ठिकाणी एक भांड्याचा टेम्पो सापडले, काही ठिकाणी सोन्या चांदीचे बारके बारके छोटे छोटे दागिने दागिन्याचा टेम्पो सापडला. म्हणजे अशा पद्धतीने एक लाडकी बहीण योजनेसारखंच आम्ही तुम्हाला 1,500 रुपये दिले, तुम्ही आम्हाला मत द्या. तर हा फंडा मध्यंतरी एक माणसाने देखील, एका मंत्र्याने ते सांगितलं की फोटोमध्ये आमचे पैसे घेता आणि तुम्ही तिकडचा प्रचार करता काय, कोणाकोणाची महिला तिकडे जातात त्यांचा फोटो दाखवा आम्हाला. म्हणजे हा प्रकार असा झाला की त्यांचे पैसे घेतल्यानंतर तुम्ही त्यांचे गुलाम झाले, त्यांना मतं द्यायला तुम्हाला ते कायमस्वरूपी राहणार. मग पैसे घेऊन जर मतदान करायचं असेल तर त्याला काय अर्थ उरत नाही. ह्या योजना ऐन निवडणुकीच्या काळात कशा काय सुरू केल्या बाबा, यापूर्वी का नाही केल्या? 2.5 वर्षाचं शिंदे सरकारचं सरकार आलं होतं त्याच वेळेस या निवडणूक करायच्या होत्या, किंवा उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्याच वेळेस त्यांनी ह्या निवडणुका करायच्या होत्या 5 वर्षापूर्वी, आताच कशाला केल्या? तर या मतदारसंघामध्ये एक शिंदे सेनेचे जे आहेत, उद्धव सेनेचे शिंदे सेनेचे आशिष जयस्वाल आणि विशाल बरबटे यांची लढत अत्यंत तुल्यबळ अशी होणार असून उद्धव सेनेचे विशाल बरबटे हे निवडून येण्याची शक्यता थोडी जास्त आहे. पण आशिष जयस्वाल येथले आमदार असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांना या निवडणुकीचं तंत्र मंत्र जास्त माहीत असल्यामुळं ते कदाचित निवडून येऊ शकतात. आता काय घोडा मैदान जवळच आहे, नेमकं काय होणार हे काही सांगता येत नाही. पण विशाल बरबटे यांना जास्त संधी मिळण्याची शक्यता आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि निपक्ष अशा पद्धतीने आम्ही हे एक परीक्षण करत असतो आणि एक मतदारसंघाचा मागोवा घेत असतो. त्यामधून जी काही माहिती मिळते ती थोड्याफार प्रमाणामध्ये आपणाकडं सादर करत असतो. तर आमच्या या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा.